हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी. काल तुमच्या कमेंटचे सगळे टोटली रिप्लाय दिलेत. ज्यांचे ज्यांचे प्रश्न होते ते चेक करू शकता. बऱ्याच कमेंट मला सध्या सुरू असणाऱ्या पारायणाबद्दल आहेत. कोणी स्वामीचरित्र पकडले, कोणी गुरुचरित्र पकडले, फक्त ते मेन्शन त्यांनी केलं नाही, त्यामुळे त्यांच्या प्रश्नांची उत्तर मला कमेंटमध्ये देताना थोडंसं कन्फ्युजन झालं की नेमकं कुठलं पारायण. बरं, कोणतंही असू दे. काही कमेंट अशा होत्या की पारायण सुरू केलं पण सुतक आलेलं आहे वगैरे अशा कमेंट. तर हे बघा, गुरुचरित्र जर असेल आणि सुतक जर आलं असेल ते कंटिन्युअली करायचं. ब्राह्मण असू दे, कोणी पाहुणे असू दे, जे वाचू शकतात त्यांच्याकडून ते पूर्ण करून घ्यावंच लागतं. गुरुचरित्र ग्रंथ हा अर्धवट आपण सोडू शकत नाही. पण हो, स्वामीचरित्राचं सुरुवात केली आणि जर तुमच्या घरी म्हणजे किंवा तुमच्या भावकीत असं काही झालं तर एक काम करायचं, ते तिथंच सोडायचं, त्याचं खंडन पडलं म्हणायचं. कारण स्वामीचरित्र सारामृत तुम्ही 7 दिवसाचं करा, 9चं करा, 11, 21, 51, 108, जे काय असेल जेवढं करचाल त्यामध्ये एकच लक्षात ठेवा की कधीही सुतक जर पडलं, 3 पिढ्यापर्यंत सुतक पाळलं जातं, ते जर पडलं तर लक्षात ठेवा ते खंडन पडतं. बाकी तुम्हाला ज्या काय कमेंट होते त्याची सगळ्याची उत्तर मी दिलेत. परवा जी काही ग्रॉसरी आणली आणि काल जेवढं काही डबे वगैरे हे ते भरपूर सारं आणलेलं होतं, त्या सगळ्या गोष्टी आज मला वरच्या ज्या आहेत त्या ठेवायच्या होत्या, खालच्या ज्या आहेत ना त्याला थोडासा वेळ दिलेला आहे मी. पण कसं असतं बघा की मी काय करते, जेव्हा कधी ग्रॉसरी भरते ना तर आधीचे जे काही शिल्लक असेल थोडंफार तर त्याचं बघते की बाबा हे किती दिवस जाऊ शकेल. जर ते एक्सपायरी जवळ येत असेल तर ते पटकन काढायचं वापरायला आणि जे आपलं दुसरं आणलेलं आहे ते ठेवायचं. सोबत आजचा पोर्च जो होता ना मला क्लीन करायचा होता, येत आहे पाडवा. पाडवा म्हणलं की पहिलं आपलं म्हणजे काम जे येतं ते क्लिनिंगचं येतं. आता पाडव्याचं बरेच जण सगळा पसारा काढतात, आपण काहीही काढणार नाही कारण आपलं वरचेवर वरचेवर होईल तसं चालूच असते. त्यामुळे वरचा पोर्च क्लीन करायचा होता, अर्धवट वरचं काम केलं आणि खाली आले. म्हटलं आज दिवसभराचं जे काय आपलं खालचं काम आहे ते आवरायचं आणि मगच आपण दिवसभरात होईल तेव्हा जायचं, अन्यथा क्लिनिंगचे रुटीन जे आहे ते डेलीचे माझे ठरलेले असतात. आणि जर बघायला गेलं तर दिवसाला आपल्याकडे ना 2 मशीन तर लागतात, कारण मुलांचा रेग्युलर कपडे जे असतात ना युनिफॉर्म ते असतात. सोबत माझ्या दिवसाला 2-3 गाऊन निघतात, मग दादाचे असू दे किंवा मुलांचे रेग्युलर असू दे. असं चला आता नाश्ता तयार झालाय. तुमच्या दादाला चहा आणि सोबतच देणार आहे कालचा ब्राऊन ब्रेड.
काय नाश्ता झाला?
हा झालाय, हे घ्या.
आज लय देखणी दिसायला काय मग?
<laughs> देखणी दिसायला लागल्या.
खूप छान, म्हणजे चेहरा असं हे दिसायला लागला एकदम टवटवीत, क्लीन.
हा, क्लीन. हा.
काय माहिती आहे का, मी पाणी भरपूर प्रमाणात पिते, तुम्ही पण पाणी भरपूर प्रमाणात प्या. दादाला म्हणलं, दादा जसे म्हणतात ना की बाबा तुझा चेहरा जो आहे तो क्लीन झालेला आहे, फ्रेश, तर त्याचं कारण म्हणजे पाणी. मी जसं म्हणलं आता पाणी भरपूर प्रमाणात पिणं गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगेन की आपण कशा पद्धतीनं आता उन्हाळा येत आहे तर आपल्या म्हणजे स्किनची काळजी घेऊ शकतो. सोबत मी आणि काय काय करते, पहिला दादाचा डबा पॅक करून देते आणि मग निवांत तुमच्याशी बोलते. दादा कामावरती गेले, डबा गेला, रिलॅक्स झाले. दादा म्हणले तुझी स्किन खूप छान झालेली आहे, कुठल्याही मेकअपची जास्त गरज पडत नाही. तर येस, मी जसं म्हणलं पाणी तर गरजेचंच आहे, पण त्याच्याबरोबर आपला डाएट प्लॅन ह्या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या म्हणजे पार्टमध्ये येतात की खाणं पिणं आणि आपलं स्किन केअर रुटीन, ह्या ठराविक गोष्टीचा जर बॅलन्स ठेवला तर आपली स्किन जी आहे ती चांगली होतेच. तर जे स्किनचे डॉक्टर आहेत त्यांनी मला खूप छान हेल्प केली, त्यांनी खूप गोष्टी मला सांगितल्या, त्या मी फॉलो केल्या. हे फक्त पॉसिबल झालेलं आहे CureSkin ॲपमुळं. कारण का सांगते, स्किन जे आहे ती पूर्ण स्वच्छ झालेली आहे आणि ह्या स्किनला बोलतात आपली हेल्दी त्वचा. बऱ्याच जणांना वाटतं की अरे गोरं असणं म्हणजेच माझी हेल्दी त्वचा आहे, अजिबात नाही. ते ना काळं गोरं सावळं ह्या गोष्टीच्या नादाला लागूच नका. तुमची स्किन जी आहे ती हेल्दी असणं महत्वाचं आहे. बरेच जण ना खूप सारे प्रोडक्ट वापरतात गोरं होण्यासाठी. क्युअर स्किनची मी जोडले ना तेव्हा मी हाच विचार फक्त केला की अरे चेहरा किती गोरा होतो, ह्या गोष्टीचा विचार न करता आपले जे प्रॉब्लेम्स आहेत, आपल्याला जे काय प्रॉब्लेम्स आहेत, आता बऱ्याच जणांना वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात, ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले ना हे महत्वाचं आहे. माझं तेच झालं की माझ्या चेहऱ्यावर जे काय आधीच होतं ना ते परमनंटली गेलेलं आहे की कमीत कमी 5 लिटरच्या पुढं 7 लिटरच्या पुढं पाणी मी दिवसाला पित असते. उन्हाळ्यामध्ये माझं हेच प्रमाण जे आहे पाण्याचं कमीत कमी 10 लिटरपर्यंत सुद्धा जातं, अगदी म्हणजे 24 तासामधलं सांगते मी. हे डर्मालॉजिस्ट डॉक्टर जे सांगतात ना की बाबा हा अमुक डाएट तुमच्या स्किनला तुम्हाला हेल्दी राहायचं असेल तर गरजेचं आहे, तो फॉलो करते मी. जवळजवळ गेली 2 वर्ष क्युअर स्किनशी जोडलेले आहे. का जोडलेले सांगते, असं नाही की बाबा आता तात्पुरता माझं गेलेलं आहे सगळं आणि बंद करून टाका, असं नाही. कदाचित बंद केल्यानंतर पुन्हा आणि आपली स्किन जी आहे ती प्रॉब्लेममध्ये येऊ शकते किंवा प्रॉब्लेम्स दिसू शकतात आपल्या स्किनवर. आपल्याला आपली स्किन मेंटेन करणं गरजेचं आहे. जसं आपण रोज आपल्या बॉडीला म्हणजे एक एनर्जी देण्यासाठी काय करतो, जेवण करतो, बरोबर आहे. जेवण केलं की आपल्या बॉडीला एनर्जी येते. तशाच पद्धतीनं आपल्या चेहऱ्याला मेंटेन ठेवायचं असेल तर आपल्याला ते कंटिन्युअली फॉलो करणं गरजेचं आहे. मला कमीत कमी 2 महिन्याच्या पुढं 2 ते 2.25 महिने सुद्धा मला प्रोडक्ट ते जातात. 2 वर्ष झालं मी हेच वापरत आहे, इथून पुढेही मी हे कंटिन्युअलीच करणार आहे माझ्यासाठी. ट्रॅव्हल फ्रेंडली जे प्रोडक्ट आहेत क्युअर स्किनचे, अगदी आरामात कुठल्याही कोपऱ्यामध्ये बसतात आणि आपण ते घेऊन जाऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. बाहेर जाणार म्हणलं मला किचकिच होत नाही, कारण इकडे एक पडले तिकडे एक पडले, ते गोळा करा हे गोळा करा, नाही आहे असं आपलं किट उचलायचं आणि जायचं. त्यावरच थांबत नाही. प्रत्येक महिन्याला जे डॉक्टर आहेत तिथं सर्टिफाईड डॉक्टरांची टीम, महिन्याची अपॉइंटमेंट जी असते ती मी फॉलो करते. मी कधी विसरली तर त्यांचं नोटिफिकेशन येतं मला की तुमची अपॉइंटमेंट आहे. जर बघायला गेलं तर मला जे मिळालेले किट आहे ते माझ्या स्किननुसार पूर्ण बाबा जेव्हा मी पहिल्यांदा त्यांना CureSkin app download केलं, पहिल्यांदा फोटो दिले माझे, एक फ्रंटचा एक साईडचा, खूप सारं चॅटिंग केलं, चॅटिंगमध्ये माझे प्रॉब्लेम सगळे सांगितले आणि ज्यावेळेला मी सगळ्या गोष्टी बोलले, आधीचे आताचे प्रॉब्लेम्स आणि मी तुमच्याशी का जोडलेले हे पण प्रॉब्लेम जेव्हा मी त्यांना शेअर केले ना, त्यावेळेला त्यांनी माझ्या स्किनचा, त्या फोटोंचा AIच्या मदतीनं अभ्यास करून बाबा ड्राय आहे, ऑइली आहे, त्यानुसार मला जे किट सजेस्ट केलं आणि त्याच्यानंतर मग ते किट जे आहे ते मी वापरायला सुरू केलं. म्हणजे एवढ्या प्रोसिजरमधून जाण्यापर्यंत आपल्याला कुठलेही पैसे द्यायचे नाहीत. जेव्हा आपण ते किट खरेदी करू तेव्हाच आपल्याला पैसे द्यायचे आहेत, तोपर्यंत आपल्याला कुठलाही एक रुपयासुद्धा पे करायचा नाही, कुठं बाहेर जायचं नाही, आहे त्या ठिकाणी फक्त ॲप डाउनलोड करायचं आहे आणि ही पुढची प्रोसिजर करायची आहे. परवा असंच माझा मोबाईल काढला आणि ॲपमध्ये गेल्यानंतर आपली जी जर्नी म्हणजे ज्या दिवसापासून, पहिल्या दिवसापासून जी काही आपण ट्रीटमेंट घेत आलेलो आहोत क्युअर स्किनकडनं ते आत्तापर्यंत माझी जर्नी ज्यावेळेला मी ते बघितली त्यावेळेला माझा म्हणजे तेव्हाचा जो फोटो होता ना तो फोटो मी बघितला आणि त्याच्यानंतर मी वर्षभर 1.5 वर्षानंतरचा फोटो बघितला. आता इथं बिफोर आणि आफ्टर लावत आहे, मला खूप फरक दिसायला लागला की एवढा फरक, एवढा बदल झालेला आहे. म्हणजे ते एक रेकॉर्ड आपल्याला तिथं मिळतं की बाबा सुरुवातीपासून आतापर्यंत आपल्या स्किनमधली काय काय बदल झालेला आहे ती अपडेटसुद्धा आपल्याला तिथं बघायला मिळते. मला कुठलेही असे प्रॉब्लेम्स असतील तर एकदा जरूर ट्राय करा. याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सोबत तुम्ही जिथं कमेंट करता तिथं पण पिन केलेली आहे. आणि हो, 1499चे किट आहे, पण याच्यामध्ये जर तुम्हाला 100 रुपयाचा डिस्काउंट मिळवायचा असेल तर कसं मिळवू शकता, तर माझा जो Coupon code आहे PRANJAL Pranjal 100, हा जर Coupon code वापरला तर 100 रुपयाची सूट मिळेल तुम्हाला. बरं, आता एक हायलाईट झालेली जी कमेंट होती तिच्याबद्दल बोलूया. त्याचं थोडंसं मी सांगेन की मी काय करत होते, मी काय केलेलं आहे किंवा अजूनसुद्धा करत आहे ते पण सांगेन. की बघा, त्या ताईंचं असं म्हणणं होतं की सध्या शिक्षण खूप महाग झालेलं आहे आणि जर साधं मूल LKG प्लेपासून जर गेलं तरी पैसे लागतात भरपूर सारे, मग तू तुझ्या मुलांना कसं केलं? कारण आपली दोन्ही पण मुलं अगदी LKG UKGपासून आतापर्यंत इंग्लिश मिडियमलाच आहेत, प्रॉपर इंग्लिश मिडियम बरं का. तर त्यामध्ये ज्यावेळेला सुरुवातीला मला 1-2 वर्ष आव्हानात्मक होतं त्यावेळेचं मी तुम्हाला शेअर केलं कसं केलं काय केलं, इकडून तिकडून असं करून ते केलं. LKG UKG एवढी काय मला अवघड गेली नाही. आणि नंतर पुन्हा मग 2017पासून सगळं चांगलंच हे झालं, त्यामुळे मला कधीच असा एवढं प्रॉब्लेम आला नाही. पण तरी पण मी नियोजनामध्ये राहत असल्यामुळे ना मी काय करायची, एक बिशी होती, चिऊ ना फर्स्टला होती त्यावेळेला फर्स्टच्या गॅदरिंगला तिला एक बिशी देण्यात आलेली होती, जी आपण 10-20 रुपयाची असते बघा, गुलाबी कलरची, ती अजून होती, या घरात येईपर्यंत होती. आता बघा, प्लेपासून 10वीपर्यंतचे जेवढे काही स्कूल आहेत तेवढ्या स्कूलला तुम्हाला जो शाळेची फी भरायचं दिलेलं असतं ना ते 3 ह्याच्यामध्ये दिलेलं असतं, म्हणजे 3 हप्ते असतात वर्षाचे, 4 महिन्यानंतर एक, 4 महिन्यानंतर एक, 4 महिन्यानंतर एक, अशा पद्धतीनं असतं. तुम्ही ज्यावेळेला ॲडमिशन पहिल्यांदा घेता, पहिलं जून जुलै असतं तेव्हा पहिला एक असतो, त्याच्यानंतर 4 महिन्यांनी एक म्हणजे दीपावलीच्या वेळेला, आणि त्याच्यानंतर डायरेक्टली ज्यावेळेला मे महिन्याच्या आधी म्हणजे आपल्या ज्या एप्रिलच्या परीक्षा असतात ना त्याच्या आधी एक भरून घेतले जातात. यावेळेला काय करायचं, आता मी काय करतोय सांगते. माझे 2 वर्ष फक्त गेले हालाकीत किटोच्या ह्याला, आर्यन जसा गेला तसं मला कुठलाच प्रॉब्लेम आला नाही. मी जसं सांगितलं की 17पासून ना मला म्हणजे कुठलं स्ट्रगल नव्हतं. तर एक बिशी मिळालेली होती किट्टूला UKGमध्ये असताना ना, गॅदरिंगच्या वेळेला तिला एक गिफ्ट मिळालं होतं, त्याच्यामध्ये ती बिशी मिळालेली होती गुलाबी कलरची, ह्या घरात येईपर्यंत होती बघा. तर मी काय करायचे की प्रत्येक महिन्याला, आता समजा मी अंदाज देते की 30,000 तुमच्या मुलाची वर्षाची फी आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक महिन्याला तुमच्या सेविंगमधून किंवा तुमच्या इन्कममधून पहिला तुम्हाला तुमचं घर भाडं, तुमचं जे काही किराणा, महत्त्वाचे जे खर्च आहेत ते काढायचे. ते काढले की पहिला त्यातनं 2,500 रुपये काढायचे. 2,500 जर तुम्ही तुमच्या पगारातून महिन्याचं काढून जर त्या बिशीमध्ये टाकले, असं करत तुम्ही 4 महिन्याला जर काढले तर बरोबर 10,000 रुपये होतात. तुम्ही बिशी घरात करून अशा पद्धतीने करू शकता, पण डोक्यात ठेवा की तुम्हालाच कंट्रोल करायचं आहे, त्याला 4 महिन्याशिवाय काढायचं नाही. आम्ही कट मारलेला होता, सुरळ्या करून टाकल्यामुळं आम्ही ते 4 महिन्यानंतर काढायचो, भरायचो, पुन्हा 4 महिन्यानंतर पुन्हा त्यातच टाकायचो. भले कट मारू दे, अशी काही बिशी घेऊ नका की जी फोडायची आहे, ज्यातून तुम्ही काढू शकता आणि ज्यातून तुम्ही घालू शकता, अशा पद्धतीनं करा किंवा एखादा डबा वगैरे करा. पण मी जसं म्हणलं की ते पैसे कशालाच वापरायचे नाहीत. नसेल तर एखादं असं छोटं मोठं खातं करू शकता आणि त्याच्यावरती तुम्ही ते पैसे ठेवू शकता. पण तुम्हाला जर मुलांचं शिक्षण चांगल्या पद्धतीनं 10वीपर्यंत जर करायचं असेल, ते पण इंग्लिश मीडियम माध्यमातून, तर तुम्हाला हे करणं गरजेचंच आहे की तुम्ही एकदम लोड घेण्यापेक्षा महिन्याला तुमच्या इन्कममधून तो पहिला जो म्हणतात ना की सगळा खर्च काढून ते काढा, बघा तुम्हाला खूप सोपं पडेल. मी अजूनही तेच करते, आता तर काही प्रॉब्लेमच नाही, पण तरी पण दिले ना त्यांनी आपल्याला फॅसिलिटी की बाबा तुम्हाला 4-4 महिन्यानंतर फी भरायची आहे, मग भरा. एकदम भरली तर तो गळा रिकामाच आहे वर्षभर, आणि नसेल तर बाबा 4-4 महिन्यानंतर भरा. मी अजूनही तेच करते, 4-4 महिन्या म्हणजे 4-4 महिन्यालाच भरत असते. आता जस्ट तुम्हाला सांगते भरलेले आहे, तुम्ही पण अशा पद्धतीने करू शकता. जर कोणत्याही पोरींच्या केसामध्ये जर वा असेल किंवा बऱ्याच ताई असेल, त्यांना जर ते त्रासदायक होत असेल ना, तर त्यांना सांगेन हे बघा, हे तुम्ही सर्च करा किंवा हा फोटो काढून तुम्ही टाका, अमेझॉनवरती तुम्हाला हे मिळून जाईल किंवा इतर कुठल्या साईजला मिळतंय का बघा. एवढं बेस्ट आहे. कारण किट्टो ना त्या स्कूलमध्ये असताना, या घरात यायच्या आधी त्या स्कूलमध्ये असताना ना तिच्या केसात खूप वा झालेला, तेव्हा ते मागवलेलं मी, थोडंसं तिथं वापरलं आणि इकडे शिफ्ट झाल्यानंतर मग इथं पण वापरलेलं होतं. एवढा छान रिझल्ट आला. त्याच्यानंतर तिच्या केसामध्ये एकही ऊज आला नाही. कारण वा का होता सांगते, कोणीतरी मुली असतात, कोणाचं तरी झालेलं असतं, ह्या पोरी कसं बसतात एकत्र वगैरे, थोडंसं लाईफ हे वेगळंच असतं ना, त्यावेळेला त्याचं त्यात त्याचं त्यात, आणि तिच्या ना माझ्यात पण आलेल्या होत्या. पण लगेचच आम्ही ना हे पटकन ऑर्डर केलं, मागवलं, ते वापरलं. त्याच्यानंतर आज जवळजवळ एक 9 महिने झाले कुठेही वाचं काही नाही आहे. तुम्हाला तो देत आहे तेवढ्यासाठी की तुम्ही जर तसा प्रॉब्लेममध्ये असाल, घरगुती उपायांपेक्षा हे सगळ्यात बेस्ट आहे, कारण मी घरगुती उपाय केलते. अशी कमेंट होती की मनामध्ये खूप निगेटिव्ह विचार येतात. तर काल त्या ताईला उत्तर दिल्यानंतर माझीच रेग्युलर ताई जी होती ना, सोनाली खूप बरं केलं तू ह्या गोष्टीचं उत्तर दिलं, खूप बरं वाटलं, कारण मी निगेटिव्ह विचार भरपूर करते. तर सगळ्यात बेस्ट सांगते, याचं उत्तर तुमच्याकडेच आहे की तुम्हाला होता होईल तेवढा चांगला विचार करा ना. तुम्हाला माहिती आहे बरेच जण आहे ना मनातल्या मनात ना चांगले विचार करून बोलत राहतात, स्वतःशीच बोलतात. मी पण कधी कधी बोलते बरं का, पण चांगलं बोलते, वाईट नाही बोलत. त्यानं काय होतंय ना की एक एनर्जी मिळते, पॉझिटिव्हिटी मिळते आणि चांगला विचार जेवढा कराल ना तेवढं तुम्ही सगळ्या गोष्टीत चांगलं चांगलं बघणार आहे. पण जेवढं तुम्ही निगेटिव्ह विचार कराल ना तेवढं लक्षात ठेवा डोकं तुमचं काम देणारच नाही. तुम्ही सतत सतत तो निगेटिव्ह विचार करणार आहे. जी काय पॉवर वाढवायची आहे ना ती तुमच्या हातात आहे. मग निगेटिव्ह घ्यायचं का पॉझिटिव्ह घ्यायचं हे तुम्ही ठरवायचं. चांगले विचार करायला सुरुवात करा, बघा आपोआप परिवर्तन जे आहे ते दिसेल. काल ना कोणाकोणाच्या भागात पाऊस पडला, वारं सुटलं, आपल्याकडे होतं बघा हे टायमिंग संध्याकाळचं. तर त्यावेळी एवढं भयंकर वातावरण असं वाटत होतं की आता मुसळधार पाऊस पडतोय काय, पण तेवढा नाही पडला. पण वारं सुटलेलं होतं, लाईट येत होत्या जात होत्या. मी आज हे ना जे काय माझं कानातले वगैरे ठेवते ना ते सगळं आज काढलं, कारण किट्टोनं काय केले ना, हे एक इकडं तर एक तिकडं, याची फिरकी त्याच्यात तर त्याची फिरकी त्याच्यात, किती आपण ठेवा. ह्यांचा गडबड अशी असते ना की सकाळी आवरायचं असतं, जायचं असतं, भले आदल्या दिवशी काढून ठेवलं जातं, पण आल्यानंतर ना काढताना मात्र काढलं जातं, पण आल्यानंतर तसंच फेकून दिलं जातं आणि आपण ओरडतो म्हणून मग ते तसंच टाकून द्यायचं, एक इकडं एक तिकडं. ह्यातल्या एकाला पण माझ्या मते फिरकी नाही असेल, एक दोन फक्त, बाकी सगळ्या फिरक्या गायब आहेत. ते सगळं काढलं, ते मी ऑनलाईन मागवलेलं, खूप स्वस्त आहे. जे कोणी टॅबलेट वगैरे जर जास्त घेत असेल ना तर त्यांच्यासाठी सुद्धा ते उपयोग आला आहे. त्याच्यामध्ये ना तुमच्या ज्या काय टाईमच्या गोळ्या आहेत ना त्या गोळ्या टाकून ठेवायच्या, किंवा अशा पद्धतीने कानातले वगैरे छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ज्या इकडं तिकडं जाऊ शकतात त्याच्यासाठी सुद्धा स्टोरेज म्हणून खूप बेस्ट आहे. मला ज्या ज्या ताईने काल कमेंट केल्या की गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करायचं आहे ताई, ते कसं करायचं, स्वामी चरित्र पारायणाचं उद्यापन करायचं आहे ताई, कसं करायचं, तर त्या सगळ्या व्हिडिओची लिंक इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. कारण तो प्रॉपर व्हिडिओ जे मी केलं तेच बघून करा, कारण मी सांगण्यापेक्षा तुम्ही ते व्हिडिओ बघितले तर तुम्हाला कळेल की बाबा कसं ताईने केलेलं. आणि हो, मी अजूनही सांगते, यथाशक्ती जशी तुमची ताकद असेल तसं करा. मी केले तेच करायला पाहिजे असं नाही. मी कायम म्हणत आलेले आहे की तुम्ही किती काय खर्च करता, किती देता घेता याच्यापेक्षा सेवेला, मनाला, कर्माला किंमत आहे. त्यामुळे तुम्ही ठरवा, तुमच्या बजेटमध्ये असेल त्या हिशोबानं तुम्ही करा. आता बऱ्याच जणींना डिस्क्रिप्शनच कळत नाही आहे, तर तुम्ही आता बघताना, व्हिडिओ बघताना खाली टायटल दिसत आहे बघा, तर त्या टायटलवर टच केलं की खाली डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतं. निळ्या कलरच्या सगळ्या लिंक आहेत, त्या लिंकवरती जाऊन बघितलं तर तुम्हाला टोटली जेवढं काय असेल तेवढं सगळं मार्गदर्शन मिळेल आणि त्या पद्धतीनं करा. बघा आता आज सगळं सगळं पूर्ण क्लीन करत बाहेर आले आणि आर्यनला म्हणलं आता ह्या पोर्चमधलं जे काय उचलायचं आहे ते उचला. मी तुम्हाला दाखवेन की ज्या वेळेला तुम्ही अशा पद्धतीने ओपन पेसमध्ये ग्रीन ग्रॉस टाकता काय अवस्था असते. पण एक सांगू, सतत क्लिनिंगचं टेन्शन पण नसतं, कारण त्याच्यामध्ये धूळ माती आत जाऊन अडकलेली असते. पण एकदा तुम्ही जर महिन्यातून किंवा 8-15 दिवसातून जर ते क्लिनिंगला घेतलं तर मात्र दमछाक तो व्हॅक्यूम जो आहे तो पण दमतो. आणि हो, त्या व्हॅक्यूमची लिंक मागण्यात आलेली होती तर ती पण लिंक मी देते. अजून एक सांगते की परवाच मला एक कमेंट होती, होता वेळ असेल वेळ तर मी कमेंटचे रिप्लाय अगदी टोटली देते. मग त्यांना मी ती लिंक देताना मी सहज आपल्या त्या लिंकवरती जाऊन बघितलं तर त्या व्हॅक्यूमची किंमत मला त्यावेळेला कमी दाखवली. म्हणजे ज्या वेळेला बऱ्याच ताईने मागितली त्यावेळेला दिलेली, सागरनं व्हॅक्यूम आपल्याच अकाउंटवरून खरेदी केलेला होता तेव्हा बघितली आणि काल मी जस्ट बघितली तर त्या व्हॅक्यूमची किंमत मला खूप कमी दाखवत आहे. माहीत नाही असं कसं काय किमती एवढ्या कशा काय कमी झाल्या. जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही त्या लिंकवरती जाऊन बघू शकता. जे घेणार आहेत त्यांच्यासाठी सांगते. आपला फिश टँक जो आहे तो क्लिनिंगला आलेला आहे. काही ताईंचं म्हणणं आहे की फिश टँकबद्दल माहिती दे ताई, कसं साफ करायचं, कुठला खाऊ टाकायचा काय वगैरे. तर काही नाही, तुम्ही ज्यावेळेला फिशच्या दुकानात जाता, ज्यावेळेला फिश घेता त्यावेळेला एक लक्षात ठेवा की शक्यतो गोल्डन आणि ब्लॅकच घ्या. बाकीचे आहेत पण तुम्हाला खरंच सांगते तेवढेच नाजूक असतात, त्यांची तेवढीच तुम्हाला देखरेख करावी लागते. कुठे गावी गेला आला खूप अवघड होऊन जातं. आणि तिथंच विचारायचं की ह्या माशांना आम्हाला कुठलं फूड देणं गरजेचं आहे, ते जे सांगतात त्यांचाच सल्ला घ्या. कारण तुम्ही मासे कुठले आणणार आणि जे मासे आणतात ते त्यानुसारच तुम्हाला तिथं खाऊ द्यावा लागतो. आणि आपले जे आहेत त्या हिशोबानेच आम्ही खाऊ देतो. त्यामुळे तुम्ही सरळ जिथून खरेदी करताना त्यांना विचारा, ते बिनधास्त तुम्हाला सगळी माहिती देतात. आणि एखाद्या दिवशी दादांकडून मला झाडांची पण माहिती द्यायची आहे. काही ताईंच्या कमेंट आहेत की गुलाब म्हणजे पालेभाज्या वगैरे याची माहिती ते तर देऊया, स्पेशल एक व्हिडिओ मी बनवेन. बरं, ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.